पक्ष होता की ज्यांच्याबरोबर आपण गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम केलं आणि त्यांच्यावर टीका करणं करायचीच नाही किंवा त्या पवार साहेबांच्या विषयावर कोणी बोलायचं नाही असे त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आदेश होते. वैयक्तिक टीका करायची नाही असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आले, परंतु विरोधी पक्षाने मात्र त्या ठिकाणी धुरंधार त्या ठिकाणी आपल्यावर टीका केली आणि आपण त्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलेलं नाही. ही गोष्ट होत असताना आज आपण जरी विजय संपादन केलेला असला तरी तो विजय हा आपल्या मनाला त्या ठिकाणी निश्चितपणे पटलेला नाही किंवा त्याचा आनंद देखील आपल्याला त्या पद्धतीने लुटता आलेला नाही. ही सत्य परिस्थिती आहे. जीवनामध्ये, राजकारणामध्ये गोष्टी अशा घडत असतात, कधीतरी ऍक्सिडेंट हा होत असतो. हा ऍक्सिडेंट जरी झालेला असला, साहेबांची राज्यामध्ये असलेली प्रतिमा, साहेबांनी केलेली कामं, साहेबांचा असलेला स्वभाव, साहेबांची असलेली नीतिमत्ता, या सगळ्या महाराष्ट्र राज्याने साहेबांच्या वैयक्तिक व्यक्तिमत्वाबाबत कुणीही कधीही त्या ठिकाणी टीका किंवा दोष असा त्या ठिकाणी दाखवलेला नाही. म्हणजे असं असताना देखील समाजाची जी मानसिकता आहे त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी संपर्काला कमी पडलो असं माझं त्या ठिकाणी मत आहे. आज समाजाची जी अपेक्षा आहे, बऱ्याच वेळेला विकास ज्या वेळेला करतो तो भीक मागता देखील आपण गावगावचा विकास त्या ठिकाणी केला. फक्त एक कुठंतरी अर्ज कार्यकर्त्याने दिलेला अर्ज की माझ्या गावामध्ये ही कामं झाली पाहिजे, माझ्या गावामध्ये ती कामं झाली पाहिजे, गावातलं कोणीही आलं नाही, एक एक कार्यकर्ता आला आणि तिने दिलेल्या पत्रावर त्या ठिकाणी ती कामं झाली. कामाचं महत्व गावाला कळलं नाही, ही कामं त्या ठिकाणी आपोआप होतात असं त्या ठिकाणी वाटलं आणि कार्यकर्त्यांना देखील त्याचं जे क्रेडिट मिळायला पाहिजे होतं त्या ठिकाणी ते मिळालेलं नाही. कामं ही आपोआप होतात अशी एकंदरीतची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. खरं तर या पाठीमागे असं होत नव्हतं, त्यावेळेला निधी कमी होता आणि निधी कमी आल्याच्या नंतर मागणी मोठ्या प्रमाणामध्ये असायची आणि गावची मंडळी ही टोळक्याने त्या ठिकाणी यायची. पंधरा पंधरा वीस वीस माणसं एक एक दहा दहा पंधरा पंधरा लाखाचं काम मागायला त्या ठिकाणी यायची आणि त्या कामाचं महत्व त्या ठिकाणी कळत होतं.
परंतु गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आणि मागच्या पाच दहा वर्षामध्ये कामं मोठ्या प्रमाणामध्ये झाली, परंतु ती बिन मागता किंवा फक्त कार्यकर्त्याच्या चिठ्ठीवर त्या ठिकाणी झाल्यामुळे त्याचं महत्व जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकलेलं नाही. मी आपला अधिक वेळ या निमित्ताने घेणार नाही. आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना, आभार मानत असताना जी घटना घडली ही घटना आपल्याला सावध करणारी घटना घटना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी बऱ्याच वेळेला कुणाचं गाव प्लस गेलं, कुणाचं गाव मायनस गेलं, कुठं काय घडलं कुठं काय घडलं आणि तालुक्यामध्ये काम करत असलेला कार्यकर्ता त्याला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी आजच्या काळामध्ये त्या ठिकाणी होताना आपण पाहतोय. परंतु मी नेहमी मी सांगतो, कार्यकर्ता ह्या नेत्याच्या शरीरातल्या जशा शिरा असतात तशी ते एक शिर असते. रक्त पुरवठा जेव्हा होतो शरीराला तो शिरेमार्फत त्या ठिकाणी होतो. नेत्याचं मोठेपण हे कार्यकर्त्यामध्ये त्या ठिकाणी सामावलेलं आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना जरी लाभार्थी म्हणून किंवा अनेक काही टीका झालेल्या असल्या, अनेक वर्ष काम केल्याच्या नंतर त्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. परंतु मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेल की हा आपल्याला सावधगिरीचा दिलेला इशारा आहे. आपण सर्व मंडळींनी यामधून बोध घेणं, कार्यकर्त्यांनी बोध घेणं अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी आहे. पुढच्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन होऊ घातलेलं आहे. या ठिकाणी मी कार्यकर्त्यांना एकच सांगेन की एकोणीसशे नव्वद पासून मी त्या ठिकाणी राजकारणामध्ये साहेबांबरोबर त्या ठिकाणी काम करतोय. एकोणीसशे नव्वद असेल, एकोणीसशे पंच्याण्णव ची निवडणूक असेल किंवा त्यावेळेस पुढच्या निवडणुका आपल्याला सोप्या गेल्या, परंतु पहिल्या दोन निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी संघर्ष आपल्याला त्या ठिकाणी करावा लागलेला होता. कार्यकर्त्यांची संख्या जरी त्यावेळेला कमी होती, परंतु निष्ठावान कार्यकर्ते त्या ठिकाणी निश्चितपणे होते, कष्टाळू कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. बोध घेणं आवश्यक आहे की जुन्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं समाजामध्ये काम केलं, पक्षामध्ये निष्ठा ठेवली आणि जे बोलेल ते मी करेल ही भावना मनामध्ये त्या ठिकाणी ठेवून काम केलं आणि म्हणून या तालुक्याचा चेहरा बदलण्याचं काम नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे झालेलं आहे. आपण सर्व मंडळींनी या गोष्टीमध्ये नाराज न होता पुढच्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एका जीवानं संघटना मजबूत करून एकमेकाच्या बाबतीमध्ये मान मनामध्ये विश्वास निर्माण करून या पुढच्या इलेक्शनला आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी निश्चितपणे तोंड देऊ. आपण छोट्याशा निरोपावरून आज लग्न तिथं असताना देखील आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपल्या सर्वांचं.